बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, वेदशक्ती मिल्क बूस्टर टॉनिक आपल्या जनावराला जर सुरू केलं तर कॅल्शियम मिनरल मिक्सचरचा वापर करावा लागतो का किंवा वापर करावा लागत नाही का, असे प्रश्न आपल्याला शेतकऱ्यांकडून येत आहेत. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट आलेले आहेत त्या त्या शेतकऱ्यांनी calcium mineral liver tonic vitamin याचा वापर करणं बंद केलेलं आहे आणि फायद्याचं पशुपालन करत आहेत. म्हणजेच काय, तर आपल्या जनावरांमध्ये येणारे प्रॉब्लेम म्हणजे फॉस्फरसची कमतरता, माजाची समस्या, जनावरांमध्ये असणारा स्ट्रेस, त्यामुळं घटणारं दूध, यावरती वेदशक्ती मिल्क बूस्टर टॉनिक कसोटीने काम करत आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करत आहे. याच हे काम कसं करतंय, हे ज्यावेळी आपण खाद्यातून किंवा खुराकातून देतो, जे त्या खुराकातून दिल्यामुळं जनावरांच्या भूक वाढीवरती आणि पचनावरती जास्त भर दिला जातो आणि जनावराला मिळणारं कॅल्शियम मिनरल जे आहे त्या चाऱ्यातलं किंवा आपल्या वेदशक्तीच्या टॉनिकमधलं हे त्या शरीराला लाळेमार्फत व्यवस्थित पोचतं आणि हे रक्तामध्ये सुद्धा काम करतं, रक्ताभिसरण करण्यासाठी जनावरांमध्ये काम करतं. जनावरांची स्ट्रेस लेवल का जर कमी झाली, जनावर मोकळंपणे राहायला लागलं तर शंभर टक्के जनावरांच्या उत्पादनामध्ये आणि जनावरांच्या शारीरिक वाढमध्ये आपल्याला परिणाम दिसून येतो. आणि असेच रिझल्ट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर वेदशक्ती मिल्क बूस्टर टॉनिकचा नक्की वापर करा. तर याचे वापराचे प्रमाण, द्यायचे प्रमाण, तयार करण्याची पद्धत कशी आहे ही आपल्याला व्हॉट्सअपद्वारे किंवा फोनद्वारे याची माहिती संपूर्ण दिली जाईल. आपल्या गोठ्यामध्ये येणारी प्रत्येक समस्याचं निदान म्हणजे गोपाल पशुपालन तंत्रज्ञान. कमी खर्च आणि जास्त नफा कसा मिळवून द्यायचा तर हे गोपाल तंत्रज्ञानाने शेतकऱ्यांसोबत जोडून करून दाखवलेलं आहे. आणि आपल्याही गोठ्यावरती जर कमी खर्च आणि जास्त उत्पादन जर आणायचं असेल आणि यावरती काम करून आपलं उत्पादन वाढवायचं असेल तर नक्कीच आमच्याशी एकदा संपर्क करून आपली समस्या आम्हाला कळवा, त्यावरती आपण नक्कीच उपाययोजना करून आर्थिक उत्पादन वाढवू. धन्यवाद.